आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या औचित्याने महाराष्ट्र जर्नलिस्ट फाउंडेशनच्या वतीने राज्यभरातील विविध क्षेत्रात कार्यरत असलेल्या गुणवंत महिलांच्या अलौकिक कार्याप्रती प्रतिवर्षी देण्यात येत असलेले नवदुर्गा सन्मान पुरस्कार पत्रकारिता सामाजिक कृषी शिक्षण उद्योग वैद्यकीय व विविध क्षेत्र सन दोन हजार पंचवीससाठी जाहीर करण्यात आले असल्याची माहिती संस्थाध्यक्ष राजीव लोहार व महिला विभागाच्या अध्यक्षा सौ मनिषाताई लोहार यांनी दिली जाहीर करण्यात आलेल्या नामांकनामध्ये पुण्याच्या प्रसिद्ध आंतरराष्ट्रीय वक्त्या जीवन प्रशिक्षक उपचार तज्ज्ञ आणि लेखक माननीय सुमिता सातारकर सारे प लिडील चॅम्सच्या टॉप एट तसेच सारे प सूर नव्या युगाचा टॉप सेवनच्या विजेत्या कलर्स मराठीवरील सूर नवा ध्यास नवा या पाचव्या पर्वाच्या उपविजेत्या गायिका पार्श्वगायिका माननीय संजोती जगदाळे हासबे कोल्हापूरच्या वैद्यकीय क्षेत्रातील प्रसिद्ध व्यक्तिमत्व माननीय डॉक्टर पी ऊ धनवडे कोल्हापूरकर रोहा रायगडच्या प्रसिद्ध योगा समुपदेशक माननीय विभा वैभव चोरगे साताऱ्याच्या गोरे सर्च एज्युकेशन अकॅडमी प्रायव्हेट लिमिटेडच्या संचालिका माननीय सौ प्रियांका गजानन गोरे आदी मान्यवर महिलांचा यंदाच्या नामांकनामध्ये प्रामुख्याने समावेश करण्यात आला आहे रविवार दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस रोजी राजश्री शाहू स्मारक भवन दसरा चौक सी पी आर शेजारी कोल्हापूर येथे दुपारी तीन ते सहा या वेळेत आयोजित करण्यात आलेल्या या समारंभास प्रमुख मान्यवर म्हणून विविध क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती लाभणार आहे दैनिक पुढारी बहार पुरवणी विभागाच्या माजी उपसंपादिका व ज्येष्ठ विचारवंत साहित्यिका सौ सुजाताई पेंडसे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न होणारे महिला संमेलनास प्रमुख मान्यवर म्हणून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या सरचिटणीस ॲडव्होकेट मनीषा रोटेमाई यशवंत व्यसनमुक्ती केंद्राच्या संचालिका सामाजिक कार्यकर्त्या माननीय डॉक्टर सौ साधनाताई पाटील महाराष्ट्र जर्नलिस्ट फाउंडेशनच्या महिला विभागाच्या अध्यक्षा माननीय सौ मनीषताई लोहार मार्गदर्शिका माननीय सौ मीनाक्षी कदम आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत दोन सत्रात संपन्न होत असलेल्या या समारंभात प्रथम सत्रात तांडव डान्स अकॅडमी विजयपुरा कर्नाटकची विद्यार्थिनी कुमारी अन्विका युवराज कोळी वय सहा हिचे विशेष भरतनाट्यम नृत्य सादरीकरण होईल तसेच नारी संवादमध्ये यशवंत गुणवंत मान्यवरांचे मार्गदर्शन लाभणार आहे व्यसनमुक्ती काळाची गरज या विषयावर माननीय डॉक्टर साधनाताई पाटील अध्यक्षा यशवंत व्यसनमुक्ती केंद्र महिलांचे व्यक्तिमत्व विकास या विषयावर माननीय डॉक्टर पी यू धनवडे संचालिका डॉक्टर पी यू हेड क्लिनिक महिलांसाठी योगाचे महत्त्व या विषयावर माननीय विभाग वैभव चोरगे प्रसिद्ध योगा ट्रेनर रोहा रायगड माझा यशस्वी जीवन प्रवास यशोगाता कुमारी अनुष्का पाटील गुणवंत विद्यार्थिनी हिंडलगा बेळगाव असे मार्गदर्शन होईल तर द्वितीय सत्रात मुख्य समारंभ संपन्न होईल यामध्ये दीप प्रज्वलन प्रतिमा पूजन नवदुर्गा विशेषांक प्रकाशन यासह राज्यभरातील विविध क्षेत्रातील आदर्श महिला व्यक्तिमत्वांना नवदुर्गा सन्मान पुरस्काराने सन्मानित करण्यात येईल पुरस्कार प्रदान सोहळ्याचे यंदाचे एकविसावे वर्ष आहे कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बी बी एल मराठी न्यूज चॅनेलच्या निवेदिका ॲडव्होकेट प्राजक्ता लोहार या करणार आहेत जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने देण्यात येत असलेल्या यंदाच्या नामांकनामध्ये नांदणी जिल्हा कोल्हापूर येथील बालनृत्य कलाकार माननीय कुमारी अन्विका युवराज कोळी हिंडलगा बेळगाव येथील आदर्श विद्यार्थिनी मिस बेळगाव विजेती माननीय कुमारी अनुष्का राजीव पाटील सांगली जिल्ह्यातील इस्लामपूरच्या आदर्श उद्योजिका माननीय सौ अश्विनी एडे मच्छिंद्र तालुका वाळवा येथील आदर्श सेवानिवृत्त शिक्षिका माननीय सौ आशा सुरेश पाटील एवटी जिल्हा सातारा येथील वैद्यकीय क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व माननीय सौ निर्मला माने नाथ पाटण जिल्हा सातारा येथील वैद्यकीय क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व माननीय सौ प्रकाश हांडे कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यातील कुळेंद्रे ग्रामपंचायतीच्या आदर्श सरपंच माननीय सौ वंदना सुभाष सावंत रायगड जिल्ह्यातील कोतवाल पोलादपूर ग्रामपंचायतीच्या आदर्श सरपंच माननीय सौ रेखाताई अनंत दळवी कोळशी तालुका कराडच्या आदर्श शिक्षिका माननीय सौ आशालता सुधीर पवार बहे तालुका वाळवा येथील आदर्श शिक्षिका माननीय सौ मनिषा कुमार बल्लाळ मीरा सामाजिक कार्यकर्त्या माननीय सौ सुमन गजानन देसाई सातारा कोरेगाव तालुक्यातील गुजरवाडीच्या आदर्श सरपंच माननीय सौ हेमलता दादासो थोरात देशातील पहिले मधाचे गाव मांगर महाबळेश्वरच्या आदर्श सरपंच माननीय सौ यशोदा संजय जाधव कोल्हापूर जिल्ह्यातील माले येथील ज्योतिर्लिंग पब्लिक स्कूलच्या मुख्याध्यापिका माननीय सौ सविता शिवलिंग कळंत्रे वडणगे जिल्हा कोल्हापूर येथील के केंद्राचा राव प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय क्षेत्रातील आदर्श व्यक्तिमत्व माननीय डॉक्टर नजरीन मगदूम सातारा फलटण तालुक्यातील ग्रामपंचायत मौजे आंध्रोड ग्रामपंचायतीच्या आदर्श सरपंच माननीय सौ नंदाताई शिवाजीराव राऊत धाराशिव जिल्हा तालुका भूम जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जामच्या उपक्रमशील आदर्श शिक्षिका माननीय सौ स्वाती संदीप क्षीरसागर सांगली येथील फ्युचर फाउंडेशन इंटरनॅशनल स्कूलच्या संचालिका माननीय वैशाली प्रताप मोरे कोल्हापूर जिल्ह्यातील विश्वकर्मा वंशीय समाजातील आदर्श व्यक्तिमत्व माननीय सौ रत्ना उत्तम सुधार आदी महिला मान्यवरांना सन्मानित करण्यात येणार आहे व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या शिराळा शहरात प्रथमच हॉटेल फर्निचर कुकिंग इक्विपमेंट टेबल चेअर फास्ट फूड काउंटर तसेच होम फर्निचर सोफा सेट बेड टी पॉय इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्याच्या साइज मध्ये उपलब्ध विश्वकर्मा स्टील इंडस्ट्रीज प्लॉट नंबर ई फोर्टी सेवन एम आय डी सी शिराळा संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बी बी एल मराठी बातमी निपक्ष सदैव दक्ष